धन्यवाद लाईक केल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं शिकरे भाऊ, गोकुळ भाऊ, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर शेतातून लाईव्ह घेतलेला आहे गोकुळ भाऊ आज. दादा लाईक केले, धन्यवाद लाईक केल्याबद्दल गोकुळ दादा. हे बघा, अशा शेळ्या आहेत आपल्या, पाच शेळ्या आहे आपल्याकडे आणि आठ बकरं आहेत. हे दोन बोकड आहे मोठाली. त्याच्यानंतर हे इकडं पाटी आहेत, भुसकट खातायत. आणि इकडे शेळ्याला पण कडबा टाकलेला आहे, आपण कुट्टी केलेली आहे कडब्याची, तर कडबा कुट्टी खातायत चांगल्या पद्धतीनं, बघू शकता तुम्ही. तुमचं काय चाललं गोकुळ दादा? बोकड किती दिवसांनी विकता दादा? बोकड सहा सात सात महिन्याचे, सहा महिन्याचे समोरच समजा, सहा महिने झाले की विकतो त्याला त्यांना. तुम्ही किती महिन्याला विकता गोकुळ दादा? तुम्ही किती महिन्याला विकताय बोकड? आपण सहा महिन्याच्या समोर विकतोय. हे बघा, कितीला विकता सहा महिन्याची? सहा महिन्याची आता तब्येतीनुसार जाते बघा ते, तरी पण सात आठ हजार पर्यंत जात आहेत. सहा हजाराच्या समोरच जात आहे समजा. ते गावरान असल्यामुळे मग जास्त वाढ होत नाही त्यांची.
गावरान बोकड वाढत नाही जास्त, जसं याचे वाढतायत बिटलचे त्याप्रमाणे वाढत नाही ते. तर बघा गव्हाणीमध्ये त्यांना भूस टाकलेला आहे आणि हे बघण्यामध्ये टाकलेलं आहे आपण. हे दोन बोकड जरा मारामारी करताय, त्याच्यामुळे आपण यांना अलग टाकलेलं आहे. हा चांदवाला बोकड आहे आपल्याकडे. हे बघा चंद्राची कोर याला. दादा मेंढी पालन फायदा राहील का? शेळी पालन, शेळी पालन मेंढी पालनाचं आपल्याला माहिती नाही दादा एवढी. हे बघा चंद्राची कोर, हे बघा दाखवत नाही तो, चंद्राची कोर आहे त्याला. हे बघू शकता, हे बघा चंद्रकोर, चंद्रकोर बघितलं का? चंद्रकोर आहे कपाळावरती. मेंढी पालनाची एवढी माहिती नाही आपल्याला. अर्धा चंद्र आहे बघा, अर्धी चंद्रकोर आहे त्याच्या कपाळावरती. कस काय, बरं आहे का बोकड? बोकड बरं आहे का दादा? अर्धी कोर आहे चंद्राची त्याच्या कपाळावरती, बघू शकता तुम्ही. मेंढी पालनचं एवढं माहिती नाही आपल्याला, पण शेळी पालन आहे बरं. मेंढी पालनाचं काय आपण म्हणजे आपल्याकडं कोणी, आमच्याकडं नाहीच कोणाकडं मेंढी पालन नाही कोणाकडं. आमच्या पाहुण्याकडे मेंढा आहेत, चार महिन्यात सात हजाराला विकतं का? नाही, मेंढीला तर भाव असतोच ना, मेंढीमध्ये जास्त भाव असतात, पण ते आपल्याकडं नाही करत बघा कोणी, त्याच्यामुळं आपल्याला एवढी माहिती नाही. बोकड कसं काय आहे दादा? हो बरं आहे का बोकड?
बोकड कस काय? चंद्रकोर आहे त्याला. बोकड चांगला आहे दादा. चंद्राची कोर बरोबर आहे का बरं? गोकुळ दादा, चंद्राची कोर बरोबर आहे का बघा बरं. अशी चंद्रकोर आहे वा त्याला. कशी राहते आपल्याला काय एवढं हे नाही, पण मला वाटतंय चंद्राच्या कोर मध्ये बसतंय, कारण त्याला असं हे आहे. हो आहे की नाही? सध्या नाही विकायचं त्याला, आता चांगला बनवू त्याला, हे वर्षाचं होऊ देऊ, मग नंतर बघू. दादा शेळी बाजार कोणता आहे? शेळी बाजार रामनगर आहे आम्हाला, तेरा किलोमीटर इथून आमच्या गावापासून. रामनगर तेरा किलोमीटर आहे गावापासून आमच्या. असे बकरं आहेत बघा आपले. पाठे आता ही ही एक पाठे, पाठी पाच आहेत आपल्या इकडं. बीड किती किलोमीटर आहे तुम्हाला? बीड बरंच शंभर किलोमीटर, शंभर किलोमीटर म्हणजे जवळपास दीडशे किलोमीटर पडतं बघा आम्हाला. ती शंभर किलोमीटरच्या समोर पडतंय बीडचं. आमचं बरंच अंतर आहे, कारण की आम्ही जालना परभणी हायवेला गाव आहे. जालन्यापासून आमचं तीस किलोमीटर, जालना परभणी हायवेला तीस किलोमीटर जालन्यापासून गाव आहे आमचं इकडं. तुम्हाला कोणता बाजार पडतो तिकडं तुमच्याकडं? बीड आहे का जवळ तुम्हाला? जालना बरेच लांब आहे मग. हो, जालन्यापासून अंतर आहे आमचं तीस किलोमीटर इकडं.
काय म्हणता मग, कुठं आहे? शेतात आहे का गावाकडे आहे? काय चालू आहे काम शेतामध्ये? काम काय चालू आहे तुमचं आज? बस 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 बस. चाकण बैले शिरूर शेळी बाजार. अच्छा अच्छा, चाकणचा आहे का बैले शिरूर? अच्छा अच्छा अच्छा. अशोक भाऊ घुंगरड तिकडेच आहे ना? अशोक भाऊ घुंगरड ते पण त्याच भागातले आहेत ना ताई? आपल्या दीपाताई पण तिकडल्याच आहे, अंबाजोगाईच्या. काय नमस्कार कांबळे साहेब, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जे जेवा जिजाऊ जय शिवराय शंभो. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण आप्पा. कांबळे साहेब तुम्हाला पण आज मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कांबळे साहेब तुमचं पण शेळी पालन आहे वाटतं आहे ना? किती आहे तुमच्याकडे शेळ्या? मी नगरवाला. अच्छा अच्छा, नगरवाली आहे का गोकुळ दादा? कांबळे साहेब कुठून आहेत? आप्पा, आप्पाचं काय चालू आहे? कांबळे साहेब तुमच्याकडे किती आहे शेळी? शेळ्या किती आहेत तुमच्याकडे? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कांबळे साहेब शेळ्या किती आहे तुमच्याकडे? उसाला पाणी चालू आहे आप्पा म्हणतायत, उसाला पाणी चालू आहे. ओके. पवार साहेब कुठून आहेत? आप्पा तुमचा ऍड्रेस सांगा यांना, गोकुळ दादाला, तुम्ही कुठून आहे तर.
पवार साहेब, तुमचा ॲड्रेस सांगा, ॲड्रेस. पुणे जिल्हा पाटस, पाट्याचे आहे ते, पुणे जिल्ह्यामधील. आणि परत कोण आहे? अं, कांबळे साहेब, कांबळे साहेब तुम्ही सांगा ना, काय तुमचं शेळी पालन चालू आहे का? किती आहेत शेळ्या? बर. कांबळे साहेब कमेंट करा. कांबळे साहेब शेळी पालन करताय वाटतं. कांबळे साहेब किती आहेत शेळ्या तुमच्याकडं? पुणे जिल्हा ऊस बागायतदार. अच्छा अच्छा, ऊस बागायतदार आहे का? अच्छा, ओके. कांबळे साहेब काही कमेंट करणार आहो. कांबळे साहेब कमेंट करा. तुमच्याकडे ऊसाचं प्रमाण जास्त आहे का शिखर भाऊ? गोकुळ दादा, ऊसाचं प्रमाण जास्त आहे तुमच्याकडं? ऊस नाही आमच्याकडं. तुमच्याकडं नाही का? कांदा बटाटा. अच्छा अच्छा, कांदा बटाटा जास्त आहे तुमच्याकडे आहे ना? Okay okay. तरकारी, तरकारी आहे का? अच्छा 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 अच्छा. गोकुळ दादा, मेंढ पालनपेक्षा मला वाटतं शेळी पालन चांगलं राहील मेंढा पालनपेक्षा, कारण मेंढा पालनचा तर आपल्याला अभ्यास नाही एवढा. कशा आहे शेळ्या आपल्या, बऱ्या आहे का? गोकुळ दादा, शेळ्या बऱ्या आहेत का? शेळ्या पिल्ल?
दादा कोंबडा पाळी गावठी हो करायचं आहे आपल्याला, ते पण चांगलं आहे. शेळ्या छान आहेत, कोंबडी पालन पण चांगलं आहे, पण आता थोडं वेळ लागणार आहे आपल्याला. इकडे कंपाऊंड करायचं आहे बाहेर. हे बघू शकता आपला स्पेस इथं. तर इथं आपल्याला कंपाऊंड करायचं आहे, पण कापूस विकला नाही अजून. कापूस आता एक आठ दहा दिवसामध्ये कापूस विकल्यानंतर आपण इथं कंपाऊंड करणार आहे. आणि शेळी पालन आपलं शेळी पालनाबरोबर कोंबडा पालन पण करणार आहोत. ते पण करायचा विचार चालू आहे आपला बऱ्याच दिवसापासून आणि करणारच आहोत आपण ते. एक अंड दहा रुपयाला आहे. आमच्याकडे पंधरा रुपयाला विकतायत, काही काही दहाला विकतायत. भाव चांगला आहे त्याला अंड्याला, दहा बारा पंधरा रुपयापर्यंत जात आहे की अंड आमच्या इकडे. अच्छा अच्छा, तुमच्याकडे आहे का? तुमच्याकडे मला वाटतं कोंबड्याचं प्रमाण जास्त आहे. आमच्याकडे कोंबड्या नाही बघा जास्त. गावठी कोंबड्या चांगल्या, म्हणजे अंड्याला भाव जास्त राहतो, त्याच्यामुळे आपल्याला पण करायचं आहे कोंबडी पालन. कोंबडी पालन चांगलं असतं, इन्कम खूप आहे त्याच्यामध्ये पण. पण एवढं जरा टिकून राहावं लागतं, तर आपण टिकूनच राहणार आहे. पण करू थोड्या वेळानं, जसं का एक महिना लागेल, एक दीड महिना करू सुरू. दादा आमच्या गावात माणसं नाही. मुंबई पुण्याला गेले का? अच्छा अच्छा अच्छा. आमच्याकडे काय अडचण नाही हो, आमच्याकडे माणसं भरपूर आहेत, आमच्याकडे कामं कमी आहे आणि म्हणजे कामं पण आहेत लोकांना, त्याच्यामुळे गाव सोडून जायचं काही काम नाही एवढं.
सहसा लाईव्ह आपला सकाळी नसतोच, पण आज बसल्या बसल्या घेतला, काही काम नव्हतं त्याच्यामुळे म्हटलं चला आपल्या शेळ्या दाखवा एकदा. त्याच्यामुळं आज गोठ्यातून लाईव्ह घेतलेला आहे आपण, नाहीतर आपला लाईव्ह संध्याकाळीच असतो, आठ वाजेला सुरू होतो, नऊ दहा वाजेपर्यंत घेत असतो आपण, नऊ साडेनऊ दहा जसं जसं वेळ भेटन तसं. एक थोड्या दिवसामध्ये आपण आता शेतातच घेणार आहोत लाईव्ह.